नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींचे अपडेट जाणून घेऊयात. महाराष्ट्र सरकारने 2025-26 या आर्थिक वर्षासाठी 7,20,000 कोटींचे बजेट सादर केले आहे, ज्यामध्ये मुंबईला 2047 पर्यंत 1.5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याचा महत्त्वाकांक्षी उद्देश आहे. 1 एप्रिल 2025 पासून महाराष्ट्रात सर्व वाहनांसाठी fasttag अनिवार्य करण्यात आले आहे, ज्यामुळे टोल पेमेंट अधिक सुलभ आणि जलद होईल. सर्वोच्च न्यायालयाच्या ओबीसी आरक्षणावरील निर्णयानुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एप्रिल 2025 नंतर होण्याची शक्यता आहे. Amazon web services ही कंपनी महाराष्ट्रात आगामी वर्षात सुमारे 8.2 अब्ज डॉलर्स इतकी गुंतवणूक करणार आहे, ज्यामुळे स्थानिक रोजगार आणि तंत्रज्ञान क्षेत्राला चालना मिळणार आहे. राज्य सरकार मुंबईतील वाढत्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी पेट्रोल आणि डिझेल या वाहनांवर बंदी घालण्याचा विचार करत आहे, ज्यामुळे इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन मिळेल. तर ही होती महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींची झलक. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.